नमस्कार शेतकरी मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी उपबाजार वांबोरी येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज वांभोरे येथे लाल कांद्याला दोनशे रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे वांबोरी येथे लाल कांद्याच्या दहा हजार एकशे तीस कांदा गोण्यांची आज आवक दाखल झालेली होती त्यामध्ये काही लॉटला दोन हजार सहाशे पाच रुपयांपासून दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार पाच रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे पाच रुपयांपासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे दोनशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलचा बाजार भाव कृषी उत्पन्न बाजार समिती वांबोरी येथे मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान